प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
निफाड तालुक्यातील चांदोरी गावातील शेतकरी गोरख धोंडीराम नाठे यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या गायीचे सामायिक प्रयत्नानंतर सुखरूप रेस्क्यू झाल्याने स्थानिक लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला व आनंद व्यक्त केलाय. गाय पाण्यात पडल्याची घटना समजताच ग्रामस्थ आणि आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत करायला सुरुवात केली. यामुळे गायीचे प्राण वाचले. खोल विहिरीत पडलेल्या गायीला विहिरीच्या बाहेर जेसीबीच्या साहाय्याने सुखरूप काढण्यात आले. संतोष लगड यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीला याबाबत माहिती दिल्यानंतर समितीचे अध्यक्ष सागर गडाख, सदस्य बाळू आंबेकर, किरण वाघ, राजेंद्र टर्ले तसेच गावातील नागरिकांनी एकत्रितपणे मदतकार्य सुरू केले. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे गायीचे प्राण वाचवण्यात यश आले. याबद्दल गावातील नागरिकांनी धाडस व तत्परतेचे कौतुक करत समितीचे आभार मानले. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.